नमस्कार, Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे गव्हाची खीर. चला तर मी तुम्हाला काय करणार आहे आता, आज ना गव्हाची खीर करून दाखवणार आहे. गव्हाच्या खिरीसाठी एक दिवस अगोदर काय करायचेत आपल्याला, गहू हे करून घ्यायचेत मिक्सरमधून, थोडक्यात सडून घेणं म्हणतात त्याला, पण मी मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. तर मी काय केलेलं आहे, ही एक वाटी आहे ना गहू घेतलेले आहेत. ते काय करणार आहे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि धुवून घेतले ना तर काय करायचे आपल्याला, धुवायचे आणि चाळणीत ठेवायचे. जे पहा मी काय केलेले आहेत, एक पाण्याने स्वच्छ हे गहू धुवून घेतलेले आहेत. आता काय करायचंय, एका चाळणीमध्ये काय करायचे ते हे गहू काय करायचे, एकदा धुवून घ्यायचे आणि परत एका चाळणीमध्ये थोडं 5 मिनिटं ते नितळायला ठेवायचे. हे पहा मी काय करणार आहे आता, ह्याच्यातलं पाणी काढून घेणार आहे. हे पहा गहू टाकलेले आहेत मी एक वाटी. हे पहा पाणी नितळतं याचं खाली. आणि मग नंतर काय करायचे, हे मिक्सरला फिरून घ्यायचेत आपल्याला हे गहू. हे पहा, आता आपले काय झाले, याच्यातलं पाणी नितळलंय, 5 मिनिटं झाले. मी काय करणार आहे, हे गहू फिरून घेणार आहे थोडेसे. हे पहा, हे पहा आपल्याला काय करायचंय, हे थोडं थोडं करून फिरून घ्यायचंय, जेणेकरून काय होईल, हा कोंडा निघेल त्याचा गव्हाचा. कारण की ना याचा मेन गव्हाचा कोंडाच हे निघला पाहिजे व्यवस्थित. आणि जरी थोडा गहू जरी हे झाला नाही याच्यात, बारीक जरी झाला ना, जास्त तर होत नाही. हे पहा हे कसा कोंडा चिटकला गेला, हे पहा, हे पहा व्यवस्थित निघतो मग कोंडा. असं मी काय करणार आहे, थोडं थोडं करून फिरून घेणार आहे. फक्त एक गरका घ्यायचा बंद करायचं, एक गरका घ्यायचं बंद करायचं. ही गव्हाची खीर जी आहे ना, याचा कोंडा जर चांगला निघाला तर खायला छान लागते ही. आता मी काय करते, भरपूर निघलाय आपला कोंडा. हे पहा, हे पहा कसा चिटकलाय कोंडा, यालाही आणि यालाही. हे पहा, आणि याच्यात ना हे थोडे गहू हे झाले ना, आता हे वाळले ना तर याच्यातला आपल्याला कोंडा काढायचा आहे. थोडा गहू बारीक झालाय पण काही होत नाही, बारीक जरी झाला तरी मेन महत्वाचं हे कोंडाच आहे आता. हे पहा, हे याला मी काय करणार आहे, थोडं वाळू देणार आहे आणि मग हे पाकडून घेतलं ना तर मग हा गहू क्लीन निघतो आणि याचा कोंडा पूर्ण निघल्या जातो. मी नंतर काय करते, पाकडल्यानंतर दाखवते तुम्हाला. हे पहा काय झालेलं आहे. हे गहू सोडून घेतलेले आहेत ना, याचा थोडा भुगा झालाय थोडासा, पण भुगा जरी झाला तरी काही नाही. आणि हे मी काय केलेले आहे, हे पूर्ण पाकडून घेतलेले आहेत. हे पहा, मी काय करते आता याच्यात काढून घेते या पातेल्यामध्ये, कारण की याच्यातला कोंडा जर निघाला ना बरं का, तरच ती खीर खायला छान लागते. आता काय करायचं, हे आपलं काय झालेलं आहे, हे मी काय केले आता संध्याकाळच्या वेळेला, उद्या आपल्याला खीर बनवायची आहे ना, आपण ही काय केलं होतं, गहू सोडून घेतले होते. हे पहा, याचा पूर्ण कोंडा निघलेला आहे. थोडाफार जरी राहिला तरी ते उद्याच्याला निघतो हे केल्यानंतर. आता मी ह्या कोमट पाण्यामध्ये काय करणार आहे, हे गहू टाकून घेणार आहे, रात्रभर भिजू हे करणार आहे. हे पहा, हे कोमट पाणी आहे आणि याच्यात काय करायचं आहे आपल्याला, हे गहू हे करून घ्यायचे आहेत. आता रात्रभर ठेवायचेत हे गहू. हे पहा, आणि आता मी काय केलेलं आहे, हे गहू काल हे करून घेतले होते, सडून घेतले होते आणि ते रात्री गरम कोमट पाण्यामध्ये भिजू घातले होते. मी त्याच्यावरचं पाणी काढून टाकलेलं आहे. हे पहा, आणि आता काय करायचं आहे आपल्याला, मी कुकरमध्ये काय केलंय, अर्धा लिटर पाणी टाकलेलं आहे. हे पहा, ते गरम झाल्यानंतर काय करायचंय, हे गहू आणि अर्धी वाटी तांदूळ आहेत ना, ते लावायचेत आपल्याला. हे पहा, मी तांदूळ काय करणार आहे, धुवून त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे मी काय केले, अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे पहा, आता या पाण्याला काय झालेलं आहे, उकळी आलेली आहे. आणि मी काय करणार आहे, हे त्याच्यामध्ये काय करणार आहे, अर्धा ते अर्धा लिटरच्या पुढं पाणी आहे. मी हे तांदूळ अगोदर तांदूळ टाकून घेते. हे पहा, मी काय केलेलं आहे, अर्धी वाटी तांदूळ धुवून टाकते त्याच्यामध्ये. आणि आपल्याला काय करायचे, पाण्याला उकळी आल्यानंतर टाकायचे, पण हे फक्त शिजून घ्यायचे, बाकीचं काही करायचं नाही त्याच्यामध्ये. हे पहा, काय करते मी, हे गहू रात्री आपण हे केलेले आहेत ना, कोमट पाण्यात भिजू घातले होते ना, ते टाकून घेते. आता याला मी 5 शिट्ट्या करून घेते. हे पहा, आपलं काय झालेले आहे, 4 शिट्ट्या आपण करून घेतलेल्या आहेत. मी 5 शिट्ट्या करून घेणार आहे आणि नंतर काय करणार आहे, खाली ठेवणार आहे. थंड झाल्यानंतर त्याची खीर बनवायची आपल्याला. चला तर मी खिरीसाठी लागणारं साहित्य दाखवते तुम्हाला आता.
आपण ह्या वाटीने एक वाटी हे घेतलं होतं, गहू घेतला होता ना, तर ह्या वाटीनेच आपल्याला 2 वाट्या काय करायचं आहे, गूळ घ्यायचा आहे. तर मी इथं गूळ घेतलेला आहे. इथं हे खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. खोबऱ्यामुळे काय होतं, तर खिरीला छान चव येते. आणि याच्यात ना मी काजू बदाम असे कट करून घेतलेले आहेत. आपल्या अंदाजानं घ्या, अर्धी वाटीच्या हिशोबाने घेतलेले आहेत. नाही टाकले तरी चालतात, पण जर वाटलं आपल्याला तर टाकू शकतो. आणि याच्यात मी वेलची पावडर घेतलेली आहे, 2-3 वेलच्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि हे काय केलेलं आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे तुपाची फोडणी देऊन घ्यायची खिरीला. हे पहा, छान हे गहू पण छान शिजले गेलेला आहे, हे पहा. आणि तांदूळ पण मस्त शिजले आहे, त्याच्यामुळे काय काय झाले आपलं, हे पहा, छान शिजले गेलेली आहे ही. काय करायचे, पातेलं गरम झाल्यानंतर मी तूप टाकून घेते, हे पहा. खोबरं आणि हे लगेच टाकून घ्यायचे, हे पहा. त्याच्यातच मी खोबरं आणि हे काजू बदाम थोडेसे आपल्याला काय करायचे, त्याच्यात फ्राय करून घ्यायचे. तर हे फ्राय झाले ना, हे काजू बदाम आपले फ्राय झाले ना, थोडेसे लालसर करायचे, जास्त नाही करायचे, म्हणजे टेस्ट छान येते त्याला, त्या खिरीला. आणि त्याच्यात आपल्याला काय करायचंय, थोडं पाणी टाकून घ्यायचंय. आपल्याला खिरीला जेवढं पाणी लागतंय त्यानुसार पाणी टाकायचंय आपल्याला. याला चांगली उकळी आली ना, मग आपल्याला ती खीर बनवलेली ना ती टाकायची. मी काय करणार आहे, वाटीच्या हिशोबाने 2 वाट्या हे टाकून घेते, त्याच्यातच गूळ टाकून घेते. हे पहा, मी गूळ घेतलेला आहे. छोट्या वाटीच्या हिशोबाने मी याच्यात टाकलेलं आहे ना, तर ही मोठी वाटी, तर मी 2 वाट्या छोट्या वाटीच्या हिशोबाने 2 वाट्या टाकणार आहे गूळ. आणि गूळ विरघळला ना याच्यामध्ये आणि पाण्याला उकळी आली ना, मग आपल्याला ते गहू शिजवलेले आहेत ना ते टाकायचे. आणि याच्यात मग 5 ते 7 मिनटं शिजून द्यायचे. वेलची पावडर पण आपल्याला त्याच्यात टाकायची. हे पहा, वेलचीने काय होतं, छान टेस्ट येते त्याला खिरीला. आणि आपण तुपाची फोडणी दिलेली ना, त्याच्यामुळे छान लागते खीर.
याला उकळी आलेली, मी ही खीर याच्यात टाकून घेते. हे पहा, म्हणजे काय होतं, त्या गुळाचा, तुपाचा आणि ड्रायफ्रूटची टेस्ट याच्यात छान उतरती, वेलची पावडर. हे पहा, मी अशी टाकून घेणार आहे. एक वाटीला 2 वाटी गूळ बरोबर होतो, पण आपल्याला कमी जास्त वाटला ना, कारण की आपण पाणी वगैरे टाकलेलं असतं ना, तांदूळ टाकलेला असतो, त्याच्यामुळे काय होतं, अंदाजा घ्यायचा आपला. आपल्याला जर वाटलं ना की बाबा पाणी गूळ कमी वाटतोय, तर मग टेस्ट करून आणखीन कमी जास्त करू शकतो आपण. ज्यांना कमी खातात त्यांनी कमी टाका, ज्यांना जास्त लागतो त्यांनी जास्त टाका. झालेली आहे आपली खीर तयार. याला आता मी कमी गॅसवर चांगलं 10 मिनिटं शिजवून देते. पहा, आपली खीर झालेली आहे आता तयार. मी काय करणार आहे, गॅस बंद करून घेते आता. पहा, पूर्ण हे झालेली आहे, शिजलेली आहे ही खीर. आणि याच्यात गूळ पण छान हे झालाय, मेल्ट झालाय. हे पहा, आता काय करायचं, जेव्हा खायची ना तेव्हा त्याच्यात दूध टाकायचं आणि खायला घ्यायची. हे पहा, हे पहा, ही आपली झालेली आहे खीर. आता मी काय करते, खायच्या वेळेला काढून दाखवते तुम्हाला. हे पहा, घट्ट झालेली. याच्यात काय करायचंय, दूध टाकायचे. खायच्या वेळेला दूध टाकायचं आणि हे करायचं. हे पहा, आणि ह्या खोबऱ्यामुळं तर इतकी छान टेस्ट येते ना त्या खिरीला. हे पहा, ही काय झालेली आहे, आपण याच्यात काढून घेतलेली आहे. मी याच्यावर तूप तर आपण फोडणीत टाकलेले, पण वरतून पण टाकायचं, छान लागते खायच्या वेळेला. हे पहा, मस्त तूप टाकायचं आणि थोडंसं दूध टाकायचं आता, कारण की ना दूध टाकल्यानंतर छान लागते ती खीर. आपण अगोदर काही दूध टाकलं नव्हतं, खायच्या वेळेला टाकलं ना तरी चालते. हे पहा, ही झालेली आहे आपली खीर तयार. एकदम मस्त झालेली आहे.
पहा, हे पहा, ही आपली झालेली आहे खीर तयार. आणि नुसती खीर मी खिरीचाच व्हिडिओ काढलेला आहे, पण ही काय केलेलं आहे मी सगळं आज पितृपक्षातला स्वयंपाक केलेला आहे. हे पहा, याचा काही व्हिडिओ काढलेला नाही आहे मी, तुम्ही हे पहा. आणि हे नुसते खिरीबरोबर नाही, हे सगळे जेवणाबरोबर ही खीर खायला खूप छान लागती. ही आहे आमटी आणि आपल्याला त्याच्यात काय करायचे आहेत, ह्या पाटवड्यात मी हे करायचे आहेत. हे पहा, पाटवड्याचा रस्सा केलेला आहे मी. ही झालेली आहे आपली खीर. आता ह्या खिरीमध्ये काय करायचं आहे, तूप टाकायचं आहे. ही पहा, मी तूप टाकणार आहे आणि याच्यात दूध टाकून ही खीर खायला घ्यायची आहे. हे पहा, म्हणजे ही खिरीला छान टेस्ट येते. ह्या सगळं कारलं केलेलं आहे, गवारीच्या शेंगा केलेल्या आहेत, पाटवड्याचा रस्सा आणि पाटवड्या केलेल्या आहेत, भजे वड्या केलेल्या आहेत या चिमकुऱ्याच्या. हे पहा, आणि पापड ते तळणीचे पदार्थ पण केलेले आहेत. आणि हा आहे पाटवड्याचा रस्सा. या मग खायला. आणि ही खीर कशी झाली ते नक्की सांगा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एकदा ही खीर नक्की करून पहा.